श्री स्वामी समर्थ. घरात बऱ्याचदा पूजा किंवा काही धार्मिक कार्यक्रम असेल तर प्रसादाचा शिरा बनवण्याची जबाबदारी ही आपल्यावरती असते. मग साखर किती घ्यायची किंवा तूप किती घ्यायचं असा आपला गोंधळ उडतो. तर आज आपण अचूक प्रमाणात आणि साध्या सरळ सोप्या पद्धतीने प्रसादाचा शिरा कसा बनवायचा हे पाहूयात.
नमस्कार, Swad Kitchen मध्ये आपलं खूप खूप स्वागत.
साहित्य, मी इथे रवा घेतलेला आहे पाव किलो, पाव किलो साखर घेतलेली आहे, वेलची पूड घेतलेली आहे, पाव किलो तूप घेतलेलं आहे आणि एक पिकलेलं केळ घेतलेलं आहे. आपण केळाऐवजी सफरचंद किंवा अननसही घालू शकता. आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालूया, जसे बदाम, काजू, बेदाणे. शिरा बनवण्यासाठी मी इथे स्टीलची कढई घेतलेली आहे. आपण हवं तर टोपातही बनवू शकतो, पण त्यासाठी ते भांडं जाड बुडाचं हवं. आपली कढई चांगली तापलेली आहे. यामध्ये आपण तूप घालूया. आपले तूप चांगलं वितळलं की यामध्ये आपण रवा घालणार आहोत. पण पाहू शकता तूप चांगलं वितळलेलं आहे. यामध्ये आपण रवा घालणार आहोत. रवा घातलेला आहे आपण आणि ते आपल्याला मंद गॅसवरती चांगलं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे, कारण की गॅसची फ्लेम जर खूप जास्त असेल तर रवा हा खाली लागू शकतो. प्रसादाचा शिरा बनवताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. रवा हा खूप चांगल्या पद्धतीने कसा भाजता येईल याकडे आपल्याला थोडंसं लक्ष द्यायचं आहे, कारण की रवा जर खूप जास्त लालसर झाला तर रंगही बदलतो आणि थोडीशी चवही कडवट होते. हे पहा, मी कसं एकसारखं चांगलं ते परतवून घेत आहे. आपल्याला एकसारखं परतवून घेतलं की ते खाली लागणार नाही याची काळजी राहत नाही. आपला हा रवा चांगला परतत आला की यामध्ये आपल्याला काजू बदाम जे आपण ड्रायफ्रूट्स घेणार आहोत ते घ्यायचे आहेत, सॉरी घालायचे आहेत, ते चांगले परतवून घ्यायचे आहेत. आपण पाहू शकता मी ते ड्रायफ्रूट्स घातलेले आहे. मी ते चांगले परतवून घेते. ते चांगले तुपामध्ये खरपूस भाजले जातात. आपले हे ड्रायफ्रूट्स चांगले खरपूस भाजले गेले की यामध्ये आपण एक ते पिकलेलं केळ घालणार आहोत. पिकलेलं केळ घातलं की आपण एकदा पुन्हा चांगलं परतवून घेऊयात. आपलं चांगलं हे परतवून झालेलं आहे.
एकसारखं हलवलं की कुठे शिरा म्हणजे रवा लागणार नाही याची आपल्याला भीती राहत नाही. आपण पाहू शकता मी कसं सारखं एकसारखं परतवून घेत आहे. आता यामध्ये आपण दूध घालणार आहोत. मी इथे पाव किलो रवा आहे तर अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. दूध हे चांगलं उकळवून घ्यायचं आहे. आपलं दूध घालून झालेलं आहे. तर आपण हे पाहू शकता दूध घातल्यानंतर आपला हा रवा आपल्याला एकसारखा हलवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण दूध घातल्यानंतर साखर ॲड करणार आहोत. मी इथे पाव किलो साखर घातलेली आहे. आपण हवं तर कमीही घालू शकतो, कारण की काही लोकांना गोड हे फारसं आवडत नाही. पण जर पाव किलो रवा असेल तर पाव किलो साखरही घालायची आहे. साखर घातल्यानंतरही आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे. आपण पाहू शकता मी इथे कसं सारखं एकसारखं जीव करून घेतलेला आहे रवा साखर याचा. आता यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड करताना मी ती मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे, कारण की तशी ती फारशी लवकर बारीक होत नाही. मी 2-3 चमचे साखर घालून ती चांगली मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तुळशीची पानं घालायची आहेत. ती ऑप्शनल आहेत, पण तरी पण प्रसादाचा शिरा म्हटल्यानंतर तुळशीची पानंही घातली जातातच. तुळशीची पानं घातल्यानंतर मी ते चांगलं परतून घेत आहे. आता हे आपल्याला मंद गॅसवरती 5 ते 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता आपण इथे झाकण ठेवूयात. हे 5 ते 10 मिनटं झालेले आहेत. आता हे झाकण आपण काढूयात. आहा, खूप मस्त वास येतोय, खूप सुंदर वास येतोय. आणि आपण रंगही पाहू शकता, जास्त पांढराही नाही किंवा असं जास्त लालसरही नाही, कारण की आपण इथे रवा भाजताना खूप काळजी घेतलेली आहे. आपल्याला हे एकसारखं मस्त हलवून घेतलेलं आहे. वा वा, खूप मस्त असा कलर आलेला आहे. आपला हा प्रसादाचा शिरा बनून तयार आहे. तरी आपण थोडंसं जरा 5 मिनटं त्याला चांगलं परतवून घेऊया. खूप साधी सरळ सोपी पद्धत आहे प्रसादाचा शिरा बनवण्याची. जर पाव किलो रवा असेल तर पाव किलो तूप घ्यायचं आहे, पाव किलो तूप घ्यायचं आहे, तसंच पाव किलो साखरही घ्यायची आहे. हेच आपलं प्रमाण जर अचूक राहिलं तर आपल्याला काहीही प्रॉब्लेम येत नाही. तसं काही काळजी करण्याची किंवा शिरा बनवण्यासाठी टेन्शन घेण्याचीही गरज नाही. आपला शिरा तयार आहे. अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या Swad kitchen या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.